पाथर्डी तालुका ग्रामपंचायत अधिकारी तालुका अध्यक्षपदी आमच्या तालुक्याचे जेवढे ग्रामपंचायत अधिकारी सदस्य आहेत त्यांनी 17 फेब्रुवारी 2025 रोजी एकमतानं माझ्या नावाचा ठराव केला आणि तो जिल्हा कमिटीकडे पाठवला. जिल्हा अध्यक्ष आदरणीय युवराजदादा तसेच मोठे साहेब अशोकराव नरसाळे, दिलीप नागरगोजे, भगवानराव खेडकर आणि सर्व सहकारी मित्र आणि वरिष्ठ यांनी आज माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या तालुका पातळीवर ज्या अडीअडचणी असतील त्यामुळे जिल्ह्याचा आणि तालुक्याचा समन्वय राखून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम माझ्याकडून व्हावं असा मी प्रयत्न करीन आणि सर्वांच्या साक्षीला मी सार्थ ठरेल अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.